CHANDUR BAZAR तालुक्यात एकूण सात महसूल मंडळांपैकी तळेगाव व आसेगाव या दोन मंडळाला अतिवृष्टीतून वगळल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन संताप व्यक्त केला. झालेल्या प्रकाराची चौकशी करून कारवाईची मागणी करण्यात आली. CHANDUR BAZAR तालुक्यात सर्वचसाठी महसूल मंडळात सर्वत्र सारखाच पाऊस होऊन अतिवृष्टी झालेली असताना मात्र तळेगाव व आसेगाव या दोन मंडळात जास्त अतिवृष्टी होऊन नुकसान झालेले आहे. असे असताना सुद्धा एकूण सात महसूल मंडळांपैकी दोनच महसूल मंडळाला वगळण्यात आल्याने कृषी व महसूल विभागाकडून काहीतरी निश्चितच घोळ झालेला असून त्याची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी, जेणेकरून एकही नुकसानग्रस्त शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही. याकरिता वगळण्यात आलेल्या मंडळातील शेकडो शेतकऱ्यांसह काँग्रेस पक्षनेते यांनी आपली मागणी घेऊन तहसीलदार यांच्याकडे धडकले.
सतत होणाऱ्या अ, पूर अ, प- अतिपावसामुळे, अतिवृष्टीमुळे अ, CHANDUR BAZAR तालुक्यातील जवळपास शंभर टक्के शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये अ, हे जे अ, सात मंडळ आहे, त्या सात मंडळापैकी दोन मंडळ या मोजमाप यंत्राद्वारे यांच्या अ, म्हणण्यानुसार, हवामान यंत्रानुसार दोन दोन मंडळ सुटलेले आहेत आणि या यंत्राच्या अ, यंत्रावर डिपेंड राहून प्रशासन, तहसील प्रशासन हे अ, म- म- हे पाठवत आहे, अहवाल पाठवत आहे. तरी आमचं असं म्हणणं आहे, तालुका काँग्रेस कमिटीमध्ये असं म्हणणं आहे की या पाच सात वर्षापासून एकसारखा हाच प्रॉब्लेम चालू आहे. यंत्राद्वारे जी मागणी किंवा जे काही अ, म- माप जाते त्यानुसार बरेचसे कास्तकारी अ, कास्तकार हे याच्यात राहू राहिले, म्हणजे यांना लाभ मिळत नाही. तरी आमची म- मागणी अशी आहे का हीच जर अ, पाहणी किंवा हा जो अहवाल जर प- स्थानिक पटवारी किंवा मंडळ अधिकारी किंवा अ, कृषी अधिकारी जर पाठवला तर जवळपास सगळ्याच कास्तकारांना याचा लाभ मिळणार आणि दोन्ही मंडळ समाविष्ट होणार, अशी आमची मागणी आहे.
बादल डकरे, Vidarbha news, Chandur Bazar.